स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपलं यूट्यूब चॅनल D_son Knowledge City मध्ये. आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री वयोश्री योजना. जर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर करून घ्या. तुम्हाला असेच लेटेस्ट अपडेट व सर्व योजनांची माहिती आपल्या चॅनलमध्ये मिळणार आहे. तर आज तुम्हाला माहितीच आहे की मुख्यमंत्री वयोश्री योजना आपण बघणार आहोत. तुम्हाला माहिती असेल की तुम्हाला अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या अकरा पॉईंट चोवीस कोटी इतकी आहे. त्यापैकी पासष्ट वर्ष म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांची लोकसंख्या दहा ते बारा टक्के म्हणजे सव्वा ते दीड कोटी आहे. तर ही वयोश्री योजना का राबवण्यात आली ते आज आपण पुढे बघणार आहोत. शासन निर्णयानुसार राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानपरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. म्हणजे तुम्हाला समजून गेलं असेल की मुख्यमंत्री वयोश्री योजना का राबवण्यात येत आहे. तर जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्यासाठी जे उपकरणे आहेत ते उपकरणं खरेदी करण्यासाठी ही वयोश्री ज्येष्ठ योजना राबवण्यात येत आहे, म्हणजेच मुख्यमंत्री वयोश्री योजना. तसेच या योजनेमध्ये तुम्हाला किती रुपये मिळणार आहे तर एक वेळी एक रकमी तीन हजार रुपये हे तुमच्या वैयक्तिक बचत खातं जे त्यामध्ये थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे तुम्हाला लाभ प्रदान करण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो, तुमचं जिथं कुठं खातं असेल त्या खात्यामध्ये तुम्हाला हे तीन हजार रुपये मिळणार आहे. आता आपण पुढे बघू की योजनेचं स्वरूप काय आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जे तीन हजार रुपये मिळणार आहे त्या तीन हजार रुपये तुम्हाला कशासाठी मिळणार आहे तर जी तुमची उपकरणे ते खरेदी करण्यासाठी, त्यामध्ये येतं चष्मा, श्रवणयंत्र, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, labour belt, cervical collar इत्यादी. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्र येथे सहभागी होता येईल. म्हणजे बघा मित्रांनो, तुम्हाला या तीन हजार रुपयाचा फायदा काय होईल की जे कोणी बिचारे वस्तू खरेदी करू शकत नाही त्यांच्यासाठी हे तीन हजार रुपयाचा नक्कीच फायदा होणार आहे, जसे की तुम्ही श्रवणयंत्र वगैरे, व्हीलचेअर वगैरे घेण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला या योजनेचा खूप लाभ मिळणार आहे. तर माझी एक विनंती आहे की तुम्ही नक्की या योजनेचा लाभ घ्यावा. तर मित्रांनो, निधीचं वितरण कसं होणार आहे म्हणजे अर्थसहाय्य कसं मिळणार आहे तर राज्य शासनामार्फत शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, आपले जे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहे त्यांच्यातूनच, त्यांच्या थ्रूच ही जी योजना ही राबवण्यात येत आहे. म्हणजे शंभर टक्के जे अर्थसहाय्य ते आपलं महाराष्ट्र सरकार पुरवणार आहे. तसंच थेट लाभ वितरण या प्रणालीद्वारे तीन हजार रुपये त्यांना वितरित करण्यात येईल. तसंच शिबिराचं आयोजनसुद्धा करण्यात येईल. सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरले आहे. असंसर्गजन्य रोग सर्वेक्षण, व माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियानाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येते. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्वेक्षणासोबत या योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, तुम्ही समजू शकता की आपली ही जी योजना ही किती लाभदायक व किती पारदर्शकपणे पार पाडणार आहे. आता मित्रांनो, या योजनेची अंमलबजावणी कोण करणार आहे? तर तुम्हाला माहितीच असेल की प्रस्तुत योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड करणे, लाभार्थ्यांकडून आवश्यक कागदपत्रांची तपासणी करणे, लाभार्थ्यांचे आधार क्रमांक, बँक खाते यांची माहिती गोळा करणे इत्यादी कामे नोडल एजन्सी म्हणजे केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्था यांच्या माध्यमातून आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याद्वारे पार पाडण्यात येईल. तसेच योजनेच्या अंमलबजावणीवर देखरेख व नियंत्रण कोणाचं असेल तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांचा. मित्रांनो, तुम्हाला कळकळीची विनंती, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मलाही प्रोत्साहन मिळेल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तयार करू शकेल. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड, योजनेची अंमलबजावणी आणि देखरेख करण्याच्या उद्देशाने ग्रामीण भागाकरिता जिल्हाधिकारी व शहरी भागाकरिता आयुक्त महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येईल. म्हणजे महानगरपालिका इथं अध्यक्ष कोण असेल तर आयुक्त, त्यांच्यामध्ये जे सदस्य कोणी वैद्यकीय अधिकारी महानगरपालिका, महिला व बालविकास अधिकारी हे, तसंच सदस्य सचिव राहतील सहाय्यक आयुक्त समाज कल्याणचे. आणि जे जिल्हा स्तरावर म्हणजे जे ग्रामीणसाठी जे अध्यक्ष राहतील ते जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात येईल. त्याच्यामध्ये सह अध्यक्ष कोण तर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद म्हणजेच सी ई ओ. त्यामध्ये सदस्य कोण असतील तर जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद, जिल्हा शल्य चिकित्सक, आरोग्य विभाग सहसंचालक अधिकारी महिला बालविकास. तसंच सदस्य सचिव कोण आहे तर सहाय्यक आयुक्त समाज कल्याण किंवा जिल्हा समाज कल्याण अधिकारी. लाभार्थ्यांच्या पात्रताचे निकष काय तर ते आपण बघू. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्या नागरिकांनी एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाची पासष्ट वर्ष पूर्ण केली असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील. ज्या व्यक्तींचं वय पासष्ट वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकार्य असेल. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा B P L ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्यक कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. म्हणजे तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुमचं जे पासष्ट वर्ष ते एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत कंप्लीट झालेलं पाहिजे आणि तुमच्याकडं आधार कार्ड असणं आवश्यक असेल.
तसेच उत्पन्न मर्यादाही काही सांगण्यात आलेली आहे. लाभार्थ्यांचं कौटुंबिक वार्षिक उत्पन्न दोन लाखाच्या आत असावे. याबाबतचे लाभार्थ्यांनी स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. सदर व्यक्तीने मागील तीन वर्ष स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे. याबाबतचे लाभार्थ्याने स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. मात्र दोषपूर्ण, अकार्यक्षम उपकरणे इत्यादींच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते. निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी तीस टक्के महिला असतील. म्हणजे मित्रांनो, तुम्ही बघू शकता की तुमचं उत्पन्न दोन लाखाच्या आत असेल तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता आणि जे महिला आहे ते तीस टक्के जागा हे महिलांसाठी राखीव आहे या योजनेसाठी. मग मित्रांनो, या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? तर आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र, जे तुमचं दोन लाखाचं उत्पन्न वगैरे ते स्वयंघोषणापत्र तुम्हाला लागेल, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेल्या अन्य कागदपत्रे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही बघू शकता की या योजनेसाठी किती खर्च अपेक्षित करण्यात आलेला आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. असंसर्गजन्य रोग सर्वेक्षण व माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियानांतर्गत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येते. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्वेक्षणासोबत या योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही बघू शकता की योजनेसाठी किती खर्च केलेला आहे, तर चारशे ऐंशी कोटी रुपये. आशा आहे मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि आपल्या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला D_son Knowledge Cityला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब कराल तर मला तसंच प्रोत्साहन मिळेल आणि मी अजून नवीन नवीन योजना आणि करंट अफेअर तुमच्यासमोर उपलब्ध करून देईल. धन्यवाद मित्रांनो.